नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देशमुखवाडी आपल्यासमोर सादर करीत आहोत एक सुंदर अशी नाटिका. घनश्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला, उठी लवकर वनमाळी उदयाचई मित्राला. यावर अवघा महाराष्ट्र जागा होतो आणि जागे झालेल्या लोकांना जागृत करण्याचे काम हा पिंगळा आणि वासुदेव करत असतो. ग्रामीण महाराष्ट्रामध्ये पिंगळा व वासुदेव आपल्या लोककलेतून लोकजागृती आणि प्रबोधन करून आपली संस्कृती जपण्याचे काम करत आहेत. तर अशाच प्रकारची लोककला घेऊन येत आहोत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देशमुखवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर येथील विद्यार्थी. पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा, पिंगळा महाद्वारी. डौर फिरवित डुगुडुगु ऐका, डौर फिरवित डुगुडुगु ऐका, ऐका ऐका ऐका. पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा, पिंगळा महाद्वारी. तू ऐक ना ग बाई, तू राम नाम घे, तू ऐक ना ग बाई, तू राम नाम घे. मानव देह आला जन्माला संसार केला ना, मानव देह आला जन्माला संसार केला ना. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावणी नशिबाला रडतो रे ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी. पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा, पिंगळा महाद्वारी.
या पंढरपुरावरने पिंगळा आला तुमच्या दारी. पिंगळा येत नाही गावागावात, या सांस्कृतिक कार्यक्रमात आलाय. तुळजापूरच्या भवानीचा पिंगळा आला महाद्वारी. पिंगळा पैशाचे दान घेत नाही, पिंगळा धान्याचे दान घेत नाही, पिंगळा पिठाचे दान घेत नाही, पिंगळा साडीचे दान घेतो. पिंगळा हा भगवान श्रीकृष्णांचा दूत आहे. पिंगळा पहाटे 3:30-4 वाजता गावात येऊन लोकांना जागृत करतो. पहाटे 3:30-4 वाजता पिंगळा हा पक्षी झाडावर किलबिलाट करतो. त्या पक्षाची किलबिलाट करण्याची वेळ आणि या पिंगळा येण्याची वेळ एकच असते, म्हणून या पक्षाला पिंगळा हे नाव पडले.
पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा, पिंगळा महाद्वारी.
सोडू नका तुम्ही गाणं, गाणं राजा ग्रामसफाईचा संदेश दिला, ग्रामसफाईचा संदेश दिला गाडगे महाराजांनी, ग्रामसफाईचा संदेश दिला गाडगे महाराजांनी, ग्रामसफाईचा संदेश दिला गाडगे महाराजांनी.
शंभो शिवशंकर हर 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 महादेव.
अहो वासुदेवा, ही घ्या आमची भिक्षा आणि म्हणा दान पावलं दान पावलं.
बोला बाई. बाई, तुमच्या अंगणात आलं, अंगणात सडा नाही टाकलेला, अंगणात रांगोळ नाही काढलेली, ही साठवण घ्यायची ती कोणाची?
ती वय माझीच की.
बाई, किती मुलं तुम्हाला?
मला की नाही वासुदेवा, 4 पोरं आणि 3च पोरी आहेत.
काय?
4 पोरं आणि 3च पोरी आहेत.
बाई, एवढी मुलं तुम्हाला?
अहो वासुदेवा, लोकांना 30-30 टन ऊस होतोय, 40-40 क्विंटल कापूस होतोय.
अहो बाई, मी तुम्हाला शेतीच्या उत्पन्नाबद्दल बोलत नव्हतो, एवढी मुलं तुम्हाला?
अहो वासुदेवा, आमचं गरीबाचं दुसरं काय उत्पन्न?
अहो बाई, मुलं जन्माला घालणं ही काय उत्पन्नाचं साधन झालं का? बरं मला सांगा, ती शाळेत जातात का?
आणि माय काय देते ती शाळा? उगाच लेकराला 4 भीतीच्या आत नेऊन घालायचं, दिवसभर लेकरू कुडकुड करतंय, दुपारनं अन्नाचा कण लागत नाही पोटाला आणि म्हणे की शाळेत जातात का?
शाळेत जात नाही, नेमकं काय करते ती मुलं?
अहो वासुदेवा, मोठा पोरगा दामानाच्या ट्रॅक्टरवर ड्रायव्हर ड्रायव्हर आणि 2 नंबरचा पोरगा इटभट्टीवर इटा व्हायला जाते आणि 3 नंबरचं पोरगा चहाच्या ऑर्डर घेते, कोणाचे 10 चहा, कोणाचे 20 चहा, आणि पोरगे माझ्या संगी येते रानात खुरपायला.
म्हणजे तुम्हाला आणखी शिक्षणाचे महत्व कळतच नाही. बरं मला सांगा, तुमच्याकडे शौचालय बांधलेलं आहे का?
काय असतंय ती?
अहो, संडास बांधलेला आहे का?
अहो वासुदेवा, संडास काय बांधून ठेवायची गोष्ट आहे का? एका टायमाला आम्ही दोघी तिघी जणी एका डब्यात गावाच्या बाहेर रोडच्या कडेला जातोय.
अहो बाई, सरकारनं लाखो रुपये खर्च करून शौचालय बांधायला सांगितलं आणि अजूनही तुम्ही उघड्यावर जातात, म्हणजे तुम्हाला आणखी स्वच्छतेचंही महत्व कळतच नाही. बरं मला सांगा, तुम्ही गटात तरी आहात का?
अहो वासुदेवा, आमचा तर लय मोठा गट आहे, 10 आणि 7 बायांचा गट आहे आमचा.
म्हणजे 17 बायांचा गट आहे.
17 बित्रा नाही, 10 आणि 7 अशा मोजून मापून आहे, एकही जास्त नाही आणि एकही कमी नाही.
ओ बाई, त्याला 17 म्हणतात ना. बरं कशाचा गट आहे तुमचा?
आमचा उधळायचा गट आहे, आम्ही 17च्या 17ही रानात खुरपायला उधळतो.
ओ बाई, मी तुम्हाला पुरुषाच्या गटाबद्दल बोलत नव्हतो, महिला बचत गटाबद्दल बोलत होतो.
ती नाही माहिती आम्हाला.
नाही नाही, जोपर्यंत तुम्हाला शिक्षणाचं महत्व कळत नाही, आरोग्याचं महत्व कळत नाही, आर्थिक उलाढालीचं महत्व कळत नाही, तोपर्यंत हा वासुदेव तुमच्या घरची भिक्षा घेणार नाही. हा वासुदेव चालला दुसऱ्या घरी. शंभो शिवशंकर हर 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 महादेव.
अहो वासुदेवा, ही घ्या आमची भिक्षा आणि म्हणा दान पावलं दान पावलं.
बोला बाई. बाई, तुमच्या अंगणात आलं, अंगणात सडा टाकलेला, त्याच्यावर रांगोळ काढलेली, ही दोन मुलं अभ्यास करतात ती कोणाची?
ती वय माझीच की.
किती मुलं तुम्हाला?
आम्ही दोघं राजा राणी आणि आम्हाला एक चिमणा आणि एक चिमणी.
म्हणजे तुम्हाला फक्त तुम्ही लाड केला.
दोन. अहो वासुदेवा, त्याची म्हणच आहे की कुटुंब लहान सुख महान, कुटुंब छोटे सुख मोठे.
बर बर, हे शाळेत जातात का?
हो.
बर, तुमच्याकडे शौचालय बांधलं आहे का?
हो वासुदेवा.
बर, तुम्ही महिला बचत गटामध्ये आहात का?
अहो वासुदेवा, मीच बचत गटाची अध्यक्ष आहे.
बर, म्हणजे तुम्ही मला बोलायला काही शिल्लक ठेवलेलं आहे. तुम्हाला शिक्षणाचंही महत्व कळत आहे, आरोग्याचंही महत्व कळत आहे, आर्थिक उलाढालीचं पण महत्व कळत आहे. अशा कडची भिक्षा मला चालते बाई, द्या.
दान पावलं ऐका हो ताई, मागल्या वर्षाला भारत मातेचा देतो मला आवर घाला, परिवाराला आमचा निरोप. नका नका हो अडाणी नका ठेवू पोरीला, अडाणी नका ठेवू पोरीला. इथून मोठं माणसाचं कर्म हद्दपार हो, अंधश्रद्धेचा काळ गेला, सामोरं जाऊ विज्ञान युगाला. आड विज्ञानाचं वार नका गाफील राहू पर, मग प्रश्नाचं काहूर रोज येतंय कानावर, पर्यावरणाचा भस्मासुर ठाकला येऊनी मोर, पर्यावरणाचा भस्मासुर ठाकला येऊनी मोर, झाड एक तरी दारा पोर वाढवावं खरोखर. शाहिराचा वासुदेव हा करतो जनजागरण, करतो जनजागरण. भारत मातेच्या उदरी आलो, भारत मातेच्या उदरी आलो, कसा फेडू रे ऋण, भारत मातेच्या उदरी आलो, कसा फेडू रे ऋण, भारत मातेच्या उदरी आलो, कसं फेडू रे ऋण. रसिक हो, आपला भारत देश हा भक्तिप्रधान राष्ट्र आहे. आई जगदंबेच्या विविध भक्तांचे प्रकार आजपर्यंत आपण पाहिले आहेत. त्यातलाच मरियाई आणि लखाईचा उपासक म्हणजे पोतराज. डोक्यावर वाढवलेले केस, कमरेभोवती वेगवेगळ्या रंगाचे पीस, हातात धरलेले ते चाबूक आणि साथीला वाजणारे ते डफडं. काही ठिकाणी त्याला हलगी म्हणतात. तर चला रसिक हो, पाहूयात हा पोतराज आपल्याला काय संदेश देतो. दारू कडवया, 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 दारू. भेटाय तुला मी तुझी सवाशीण आली ग आई, भेटाय तुला मी तुझी सवाशीण आली ग आई.
दार उघड बया ग दार उघड बया, दार उघड बया ग दार उघड बया, दार उघड बया ग दार उघड बया, दार उघड बया ग दार उघड बया. स्त्री शिक्षणाचं दार उघड बया, स्त्री सबलीकरणाचं दार उघड बया, स्त्री अत्याचाराला गाडून टाक बया, आणि विज्ञान युगाचं दार उघड बया, आणि अंधश्रद्धेचा बार उडव बया. दार उघड, दार उघड, दार उघड, दार उघड बया ग दार उघड बया, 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 दार उघड बया ग दार उघड बया.
आईला
आईला खायचं, आईला खायचं.
फरक
पिण्याचे हो पाणी तुम्ही रोज घ्यावं हो गाळुनी, आ पिण्याचे हो पाणी तुम्ही रोज घ्यावं हो गाळुनी, घ्यावं गाळुनी रोग जातील पळूनी,
घ्याव गाळुनी रोग जातील पळूनी, घ्याव गाळुनी रोग जातील पळूनी.
गाव आपलं स्वच्छ ठेवा, माझी पूजा मला पावली. आ गाव आपलं स्वच्छ ठेवा, माझी पूजा मला पावली, मला पावली जीवनाची गुरु किल्ली,
मला पावली जीवनाची गुरु किल्ली, मला पावली जीवनाची गुरु किल्ली.
सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, आणि अंबाबाईचं वार माझ्या भरला अंगात, काळूबाईचं वार माझ्या भरला अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरला अंगात. सरसरून काटा आला आला अंगावर, अंबाबाईचं रूप माझ्या दिसलं ग समोर, अंबाबाईचं रूप माझ्या दिसलं ग समोर, अंबाबाईचं रूप माझ्या दिसलं ग समोर. ते रूप तिथं साठलं बाई माझ्या डोळ्यात, ते रूप तिथं साठलं बाई माझ्या डोळ्यात, आणि अंबाबाईचं वार माझ्या भरला अंगात, काळूबाईचं वार माझ्या भरला अंगात. हळदी कुंकवाचं घेणं घेऊन या भाई, कवळ्याचा माळा बाई घालून या गळी, कवळ्याचा माळा बाई घालून या गळी, कवळ्याचा माळा बाई घालून या गळी. उदो उदो शब्द आले माझ्या मुखात, उदो उदो शब्द आले माझ्या मुखात. अन अंबाबाईचं वार माझ्या भरला अंगात, काळूबाईचं वार माझ्या भरला अंगात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. अन अंबाबाईचं वार माझ्या भरला अंगात, काळूबाईचं वार माझ्या भरला अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरला अंगात. धन्यवाद.